सोयगाव तालुक्यात गेल्या 8 दिवसापासून सातत्यानं होत असलेल्या परतीच्यापावसामुळेनुकसान झालेल्या शेतमालाची आमदार अब्दुल सत्तार यांनी शेताच्या बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी फर्दापूर, सोयगाव, काकराळा गाव शिवारात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना धीर दिला. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्यांची ई-केवायसी प्रक्रिया झालेली आहे त्या पंचनामे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात येत्या 3 दिवसात नुकसान भरपाईचं अनुदान जमा होणार असून यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा धीर मिळणार असल्याचं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी बाकी आहे त्यांनी ई-केवायसी करून घ्यावी असं आवाहन देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी केलं आहे. नैसर्गिक आपत्तीत शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी पीक लागवडीसाठी आर्थिक मदत व्हावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. सोयगाव तालुक्यात शेतमालसोबतच फळबागांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सततची अतिवृष्टी व त्यानंतर उरले सुरले शेतमालाचे परतीच्या पावसानं अतोनात नुकसान झाल्यानं शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. नुकसानग्रस्तांना शासकीय मदतीची नितांत गरज आहे, त्यामुळे एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी अशा सूचना आमदार अब्दुल सत्तार यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या. सोयगाव तालुक्यात परतीच्या पावसानं कापणी झालेल्या मकाच्या कणसाला कोंब फुटले. हातचा आलेला कापूस पावसानं भिजून नेस्तनाबूत झाला. हातात आलेल्या पिकांचं अतोनात नुकसान झालं. नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेल्या आमदार अब्दुल सत्तार यांच्यासमोर शेतकऱ्यांनी टाहो फोडत शासकीय मदतीची याचना केली. नैसर्गिक आपत्तीमुळे उद्भवलेली परिस्थितीबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना माहिती दिली असं सांगत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत राज्य सरकारची सकारात्मक भूमिका असल्याचं आमदार अब्दुल सत्तार यांनी सांगितलं. या पाहणी दरम्यान नायब तहसीलदार संभाजी पाटील, गट विकास अधिकारी शिवाजी यमुलवाड, तालुका कृषी अधिकारी भारत कासार यांच्यासह जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी सभापती रामदास पालोदकर, शिवसेना तालुका प्रमुख धरमसिंग चव्हाण, सयाजीराव वाघ, गोपीचंद जाधव, संतोष बोडके, अक्षय काळे, उस्मान पठाण, योगेश पाटील, विलास वराडे, रवींद्र बावस्कर, शेख मुख्तार, शेख जाकीर, समाधान काळे, लतीफ शहा, सलीम पठाण, उमरका पठाण, शफीक पठाण आदींसह परिसरातील शेतकऱ्यांची उपस्थिती होती. NEWS18Sahyadri, Sillod प्रतिनिधी मुजीब शेख.
पाऊस या गेल्या 5 दिवसापासून पडू लागलो आणि याच्यामुळं मका असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अजून भरड धान्य मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. या नुकसानाचे सर्व पंचनामे झाले. आता या 3 दिवसाच्या आत सर्वांच्या अकाउंटवर जे जे शेतकरी बांधवांनी ई-केवायसी किंवा त्यांचे अकाउंट आपल्याकडे आलेले आहे त्या सर्वांच्या अकाउंटवर या 3 दिवसामध्ये पैसे पडतील, जेणेकरून जो खचलेला शेतकरी आहे त्याला शासनाची मदत मिळेल. आणि भविष्यामध्येही जी काही कर्जमाफीचा मी आता फिरू लागलो 3 दिवसापासून, तर सातत्याने लोकांची मागणी आहे कर्जमाफी करा, त्यालाही कर्जमाफीच्या बाबतीत अंतिम निर्णय हे सरकार घेईल. परंतु मी या तालुक्याचा आमदार या नात्याने सोयगाव सिल्लोडच्या शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहे त्या निश्चित येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण ते सकारात्मक सरकार आहे आणि निश्चित त्याची नुकसान भरपाई आणि कर्जमाफी या दोघांच्या विषयी अंतिम निर्णय सरकारने आता कर्ज आपल्या नुकसान भरपाईचे पैसे या 3 दिवसामध्ये अकाउंटवर पडतील असं मुख्यमंत्री महोदयांनी बोलले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब बोलले. त्याप्रमाणे आता पुढची तयारी, शेतकऱ्याला रब्बीसाठी लागणारी मदत जी लागल त्यासाठी आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. त्याचा तो ॲडव्हान्स पैसा त्याच्या हातामध्ये आला खतासाठी, बी बियाण्यासाठी, तर निश्चित रब्बीचे पीक ते.